केंद्रीय कर्मचाऱ्यांच्यासाठी खुशखबर, 8व्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी. मानेखालील खोल जखमेमुळे सैफ डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली. सैफ अली खानच्या शरीरावर 6 जखमा, त्यातल्या 2 जखमा गंभीर. सैफच्या हल्लेखोराला सोडणार नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलं आश्वासन. अभिनेता सैफचा हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात, पोलिसी कारवाईमध्ये कठोर कारवाईची शक्यता. मुलाचं नाव तैमूर ठेवल्यानं सैफ टार्गेट, पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा दावा. सैफवरील हल्ल्याचं कारण शोधण्यासाठी विशेष तपास पथक तैनात, एक संशयित पोलिसांच्या ताब्यात, तपासासाठी पोलिसांच्या 10 टीम. वादाच्या केंद्रस्थानी असलेले मंत्री धनंजय मुंडे परळीत वैद्यनाथाच्या दर्शनाला. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर बीडमध्ये तणावपूर्ण शांतता. पालकमंत्री पदाचा तिढा सुटल्याची सूत्रांची जय महाराष्ट्राला माहिती. येत्या सोमवारी पालकमंत्री पदाचं वाटप शक्य होणार.